Yashasvi उद्योजकच्या आजच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. कोंडाजी चिवडा जुन्या आणि आधुनिक उत्पादन पद्धतींच्या मिश्रणाचा वापर करून पारंपरिक आणि समकालीन नमकीन उत्पादनांच्या विस्तृत श्रेणीचा उत्पादन करत आहेत.
जसं आपण म्हणतो की behind every successful man there is a woman, तसं ह्या ही उपमा आमच्या बाबतीत ही तशीच खरी झाली कोंडाजी बाबांच्या बाबतीत. त्यावेळेस आमच्या आजींनी, सोनूबाईंनी त्यांना चिवडा बनवून दिला आणि कोंडाजी बाबांनी तो चिवडा वेताच्या पाठीमध्ये पाठीत तो भरला आणि जिथं लोकांची गर्दी आहे अशा ठिकाणी ते तो चिवडा घेऊन तो विकण्यास सुरुवात केली. तर आपण एका ठिकाणी उभं राहून आपण हा चिवडा जर विकला तर बघू आपल्याकडे किती लोक येतात. त्याची सुरुवात बाबांनी भद्रकाली या ठिकाणी, जिथं आमचं पहिलं दुकान आहे त्या ठिकाणी त्यांनी उभं राहून ती चिवडा विकण्याची सुरुवात केली आणि हळूहळू लोकांना ती चव आवडल्यामुळे लोक तिथं यायला लागले त्यांच्याकडे आणि अशी आमच्या ह्या व्यवसायाची सुरुवात झाली. हे सगळी सातीच्या साती भाऊ पैलवान होते आणि त्यातल्या त्यात आमचे जे शांताराम बापू वावरे जे होते हे नाशिकचे दोनदा आमदार होऊन गेले, प्रथम महापौर, द्वितीय महापौर आणि मराठा विद्या प्रसारक समाज या शिक्षण संस्थेचे ते अध्यक्ष सुद्धा होऊन गेले. तर बेसिकली तो चिवडा कसा बनवायचा, त्याच्यात काय काय इन्ग्रेडियंट जातात, आपल्या माहिती सांग साठी सांगू इच्छितो. एक फक्त आपल्याला नाशिक चिवडा बनवायचा असेल तर त्याच्यात मला चाळीस घटक पदार्थ एकत्र करायला लागतात आणि हे चाळीस रॉ मटेरियल हे सगळे जमिनीतनं उगतात आणि जमिनीतनं उगल्यामुळे आपण जर त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये बदल झाली किंवा जमिनीच्या प्रतमध्ये बदल झाली, पाण्यामध्ये बदल झाली, हवामानामध्ये बदल झाली तर त्याच्यात ती चव बदलते. जे भारताचे पहिले पंतप्रधान होते ते गांधीनगरला त्या काँग्रेसच्या अधिवेशनासाठी आले होते आणि तिथं आम्ही आमच्या कोंडाजी चिवड्याचा स्टॉल कोंडाजी बाबांनी लावला होता. आणि मध्यंतरमध्ये रिसेसमध्ये दुपारच्या वेळेस पंडितजी नेहरू त्यांचे सर्व सहकारी ह्यांना घेऊन ते आमच्या स्टॉलवरती आले आणि त्यांनी आमच्या चिवड्याची चव चाखली आणि आमच्या बाबांच्या हातात एक रुपयाचं नाणं त्यावेळेस दिलं होतं. की माझे जे वडील सुरेंद्र वसंतराव वावरे यांनी सलग पन्नास वर्ष हा व्यवसाय बघितला, हा वाढवला. त्याच्यात आमचे टोटल आता सात ब्रांचेस झाले नाशिकमध्ये आणि ह्याच्या व्यतिरिक्त जे काही मेजर सिटीज आहेत तिथं पण आमचा चिवडा जातो आणि ह्याच्या व्यतिरिक्त आमचा चिवडा U K, U S, U A E अशा ठिकाणी थोड्याफार प्रमाणात जातो, अजून फुल फ्लेज नाही येतो. आणि दोन हजार आठ ते दोन हजार बावीस मी नाशिक डिस्ट्रिक्ट कोर्ट येथे मी फुल फ्लेज प्रॅक्टिस केली. मग दोन हजार बावीसला मला एके दिवशी वडील म्हणाले की आता हा व्यवसाय तू बघ, तू जर प्रॅक्टिस केली तर तू तुझ्या एकट्याच्या कुटुंबाचं उदरनिर्वाह करू शकेल, पण तू जर व्यवसाय केला तर आपल्या व्यवसायावरती जेवढे लोक अवलंबून आहे, जेवढे फॅमिलीज अवलंबून आहे, that is a bigger challenge. आत्ताचा आमचा एक्झिस्टिंग स्टाफ तीस लोकांचा आहे आणि बरेचसे अनस्किल्ड आहे. But what has happened over a period of years त्याच्यामध्ये माझ्याकडे जे दहा ते पंधरा लोक आहेत ते गेल्या तीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्षापासून जे असे लोक तिथं कामाला आहेत आणि ते माझ्यापेक्षाही त्यांचा अनुभव जास्त आहे. नवीन उद्योजकांना जर ह्या कुठल्याही व्यवसायात नवीन करायचा असेल, science without morality, business without ethics and education without character are not only useless but positively dangerous to the society. आमचं नाशिक येथील भद्रकाली येथे मध्ये येथे आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्यामुळे तिथं आम्हाला बरेचसे चॅलेंजेस येतात. जागेचा अभाव येतो, त्याच्यानंतर नवीन मशिनरीज आम्ही लावू शकत नाही. त्यामुळे काय झाले, आमचं प्रोडक्शन हॅम्पर झाले. रोज आम्ही फक्त सातशे ते आठशे किलो आम्ही चिवडा मॅन्युफॅक्चरिंग करू शकतो. ते साधारण एक साधारण सहा महिन्यापूर्वी मी नाशिक येथील सातपूर एम I D सीमध्ये मी एक नवीन प्लॉट परचेस केला तिथं आणि त्या प्लॉटवरती माझं जवळजवळ एक पंधरा हजार स्क्वेअर फीटचं नवीन मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी मी सेटअप करत आहोत आणि ती अत्याधुनिक असणार आहे with all new machineries, new technology, की त्याच्यात त्या गोष्टीला आपल्या खाद्य प पदार्थाला कमीत कमी माणसाचा ह्युमन कॉन्टॅक्ट लागेल अशा पद्धतीने ते आम्ही बनवायचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
गेल्या शतकापासून कोंडाजी चिवडा नाशिककरांच्या हृदयावर राज्य करत आहे आणि तो यापुढेही कायम करत राहील याची खात्री आहे.